इंटरग्लोब एव्हिएशन कंपनीच्या शेअरची किंमत गेल्या पाच वर्षात दुप्पट झाली आहे. या कंपनीने भारतातील विमान प्रवासी मार्केटमध्ये पासष्ट टक्के वाटा बळकावला. या दोन्ही गोष्टींबरोबर या कंपनीने गेल्या आठवड्यात देशातील लाखो विमान प्रवाशांचे हाल केले. यांचा परस्पर संबंध आहे. इंडिगो कंपनीकडे नऊशे पेक्षा जास्त विमाने आहेत. ती विविध हवाई मार्गांवर दररोज सरासरी एकवीसशे पेक्षा जास्त उड्डाणे करते. गेल्या चार पाच दिवसात इंडिगो कंपनीने हजारापेक्षा जास्त उड्डाणे रद्द केली. अनेक विमाने विलंबाने उडाली. कमीत कमी ऑपरेटिंग कॉस्ट, जास्तीत जास्त तास विमाने हवेत असणे आणि एका ठिकाणी पोहोचून अर्ध्या तासात तेच विमान पुन्हा नवीन प्रवाशांना भरून दुसरीकडे रवाना करणे हे इंडिगोच्या व्यवस्थापनाचे ट्रेड सिक्रेट आहे. इंडिगोचे विमान चोवीस तासांपैकी सरासरी अकरा पेक्षा अधिक तास हवेत असते. इतर कोणतीही भारतीय विमान कंपनी हे साध्य करू शकलेली नाही. कमीत कमी ऑपरेटिंग कॉस्ट आणि उत्पादन क्षमतेचा म्हणजेच विमान हवेत राहण्याचा जास्तीत जास्त वापर, याचा अर्थ जास्तीत जास्त ऑपरेटिंग नफा म्हणजे जास्तीत जास्त शेअरची किंमत, असे ते समीकरण आहे. पण याची किंमत कोण मोजतं? तर या व्यवस्थापन प्रणालीचा ताण खूप तास काम करायला लागणाऱ्या पायलट आणि सहाय्यक स्टाफवर येतो. विमानांच्या नियमित तेलपाण्याला, अत्यावश्यक पार्ट्स बदलण्याला वेळच दिला जात नव्हता. गेल्या वर्षभरात पुरेसा मेंटेनन्स अभावी इंडिगोला आपली सत्तर विमाने उडवता आली नव्हती आणि परदेशातून भाड्याने घ्यावी लागली होती. अर्थात यामुळे छोट्या मोठ्या अपघातांची शक्यता वाढते आणि विमान अपघात म्हणजे थेट वरच. Directorate General of Civil Aviation म्हणजेच डीजीसीए हे केंद्र सरकारचे नियामक मंडळ भारतातील विमान वाहतूक उद्योगासाठी नियम बनवतं. आंतरराष्ट्रीय मानांकानुसार डीजीसीए ने पायलटसाठी दर आठवड्याला किती तास विश्रांती मिळाली पाहिजे, नाईट ड्युटी वगैरेंसाठी दोन वर्षांपूर्वी नियमावली जारी केली. त्या दोन वर्षाची मुदत नोव्हेंबर अखेरीस संपली. त्या नियमांची अंमलबजावणी करायची तर इंडिगो कंपनीला नवीन पायलट, तंत्रज्ञ, सहाय्यक स्टाफ अशी शेकडोंची नोकर भरती करावी लागणार होती, जी कंपनीने केली नाही. कारण वाढीव ऑपरेटिंग कॉस्टमुळे कंपनीचा नफा कमी झाला असता, शेअर प्राइस कमी झाली असती, इत्यादी इत्यादी. नोव्हेंबर संपल्यावर नवीन नियम लागू होऊ लागले. एअर इंडिया वगैरे कंपन्यांनी त्यांची अंमलबजावणी केली. आपल्या उड्डाणांची संख्या देखील कमी केली असं सांगितलं जातं. पण इंडिगोने आपले वेळापत्रक रेटण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आधीच अत्यंत ताणलेलं शेड्यूल कोसळलं. प्रवासी विमान वाहतूक क्षेत्रातील स्पर्धा संपवणे, एका कंपनीकडे दोन तृतीयांश मार्केट असणे या गोष्टींमुळे सगळा गोंधळ उडालाय. या गोंधळातून काय काय निघतंय हे पाहणंही कुतूहलाचं आहे. तुर्तास एवढंच म्हणता येतं की मक्तेदारी आणि भांडवलशाहीच्या भ्रष्ट युतीमुळे हा गोंधळ उडालाय. त्याला जबाबदार कोण आहे असं तुम्हाला वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.